हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना बहिणीकडे आली होती. दुखणं आलेलं आहे, काय करायचं? ते म्हणतात ना दुखणं एकाएकी येतं, मग काय एकाएकी जातं, काय एकाएकी जात नाही दुखणं. आवाजामध्ये पण बदल होतोय माझ्या. काय नेमका गुचिड ताप बी आहे म्हण कळा नाही, चिकनगुनिया झालाय म्हण बी कळा नाही, डेंगू झालाय म्हणून बी कळा नाही, काय थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे तो बी कळा नाही. पण गुचिड तापावरती पण ट्रीटमेंट झालं माझं. परत तुम्हाला सांगते चिकनगुनिया त्याच्यावर पण झालं ट्रीटमेंट माझं. प्रत्येक आजारावरती ट्रीटमेंट झालं. दुखणं काय जुमाना ना, दुखणं काय राहिलं. गोळ्या औषधं खाल्लं की तेवढ्या पुरतं राहतंय. गोळ्या औषधाचा असर आहे तवर राहतंय. गोळ्या औषधाचा असर संपला की परत हाय असंच होतंय. पूर्ण परत हातपाय सुचतात. तरीही हातामध्ये माझ्या अंगठ्याही होत्या ना, ही बळबळ म्हणजे काढल्यात मी, नाही तर पूर्ण असं हातात असं रोवून बसलेल्या होत्या अंगठ्या. सलाईन पण लावलं भाऊ बहिणींना आज. पूनम ताईचं तसं सलाईन तर लावायचं होतं, कारण की असं लय कमजोर कमजोर वाटतंय शरीर माझं. बसल्या जागावर पण असं माझे चक्कर आल्यासारखं. म्हणजे मी दिसते अशी तब्येतीने ह्याने स्ट्रॉंग, पण मी आतून स्ट्रॉंग नाही. त्रास होतोय मला सगळ्या गोष्टींचा, कारण की दुखणं तर साधारणपणे कम्प्लिटली 2 महिने होत आलं दुखणं माझ्या मागं लागलेलं आहे. त्याला भरपूर असा पैसा बी घातला मी दवाखान्याला, पैसे बी भरपूर गेलेले आहेत. आणि त्यात तुम्हाला सांगते की माझं काम पण नाही, काम पण माझे कामाचं पण भरपूर असं खडं साधारणपणे काही कमी 2 महिने होत आलं की मी कामावरती पण नाही. परत आता तुम्हाला सांगते ज्या दिवशी मला पूनमताई भेटायला आली, परत काल मला पूनमताई इकडे घेऊन आली. काल मी कामावरती पण गेले, माझ्या कामावरती जाऊन तुम्हाला सांगते सांगून पण आली. कारण कसं असतं, आपण फोन करून सांगण्यात आणि समोर जाऊन सांगण्यात आणि त्यांनी आपल्याला बघण्यात लय फरक असतो. त्यांनी माझी तब्येत बघितली. माझं आहे ना पूर्ण असं लाल लाल डोळं होतात, एवढं लाल डोळं होतात ना सांगता सोय नाही. आणि आज 4 गोळ्या म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ अशा 3 टाईम गोळ्या आहेत. सकाळी गोळ्या खाल्ल्या जेवण करून, जेवणाच्या अगोदरचे, परत जेवण केल्यानंतर नाहीत, परत दुपार नाही गोळी खाऊन पूनम ताईला पण थोडीशी अशी कणकणी आल्यासारखं तिला बी जाणवते, कारण की ती ज्या टायमाला माझ्याकडे आली ना त्या टायमाला तुम्हाला सांगते पावसात भिजत आलेली होती ती.
त्या दिवशी पूनमताई आली त्या दिवशी माझ्याकडं भिजत आली होती आणि पाऊस होता तिकडं. सोमवारी आली होती ती, तर पावसात भिजत आली. मंगळवारी आम्ही इकडं आलो, काल इकडं आली मी. काल नव्हता पाऊस, पण ज्या दिवशी माझ्याकडे आले ना त्या दिवशी ती भिजत आली. आणि ते भरपूर असा लांबचा प्रवास झाला तिचा 2 दिवस, त्यामुळे तिला पण असं कणकणी आल्यासारखं जाणवत होतं. तर दुपारी ती पण झोपली, मी पण झोपली. ज्यावेळेस मी आणि तसं तुम्हाला सांगते, तिनं डॉक्टरांना फोन केला होता ना, सलाईन लावायची होती मला, म्हणून तुम्हाला सांगते घरी दवाखान्यात नाही गेलो, घरी डॉक्टरांना बोलावलं आणि सलाईन लावलेले. मग फोन केलं, डॉक्टर साधारणपणे 4 वाजता 4 सव्वा 4ला काहीतरी डॉक्टर आलं होतं. तिला पण झोप लागली, ती तब्येत बरोबर नसल्यामुळं, मला पण गोळ्या खाल्ल्यामुळं मला पण झोप लागली. पण ज्या टायमात तुम्हाला सांगते मी झोपेतनं उठली ना, परत मला जसं जो मला त्रास आहे ना तोच मला त्रास व्हायला लागला. झोपेतनं स्वतः माहिती डॉक्टरांनी पण समक्ष बघितलं, त्यामुळे डॉक्टरांना पण लगेच कळायला. माझा आवाजामध्ये अजून पण चेंज झालेला आहे, आवाजामध्ये पूर्ण चेंज होतो आहे माझ्या, आणि गळ्यामध्ये असं भरपूर त्रास होतो आहे गळ्याला माझ्या, म्हणजे असं खावखावानी दुखतोय पूर्ण, असं घसा आहे माझा पूर्ण दुखतोय, पूर्ण शरीर सुजलं होतं. ज्यावेळेस उठले ना दुपारी त्यावेळेस पूर्ण शरीर माझं सुजलं होतं. डॉक्टरांनी बघितलं, बघितल्यानंतर तुम्हाला सांगते त्यांनी एक बारकी सलाईन असते, बारकी सलाईन मोठी सलाईन अशा 2 सलाईन लावल्या. कधी तुम्हाला सांगते इंजेक्शन घेतलं नव्हतं, कधी गोळ्या खाल्ल्या नव्हत्या, म्हणजे अंगाला असं इंजेक्शन नव्हतं, गोळ्या नव्हत्या, त्याची आदत पण नव्हती. पण तुम्हाला सांगते जसं असं आजार आहे ना, रोज एक नवीन आजार उद्भवतो आहे. आता बळं तर भाऊ बहिणींना कोणी करत नसतं एवढं. आता काय भाऊ बहिणींचं काय म्हणणं असतं की ह्या दोघी बहिणींना खाता पितासारखे आजार आहेत, असं काय माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की ह्यांना काय होतं आहे, खाता पिता आजार आहे. आता कसं असतं, बळं होऊन कोणी करत नसतं, माहीत आहे, सगळ्याचं सॉंग करतं माणूस, पण असं दुखण्याचं ह्याचं कधीच सॉंग करत नाही. कारण की जरी सॉंग केलं का नाही, कुणाला हवंच नाही आले इतक्या मोठ्या गोळ्या खायच्या, परत इंजेक्शन घ्यायची, बळं कोणी कर का. आणि जास्त प्रमाणामध्ये गोळ्या खाल्ल्यानंतर ना पण ती चांगल्या गोष्टी नसतात. मग एवढं बळं कोणी करणार आहे का? कोणीच नाही करणार ना, एवढं हौसेनं थोडी करणार आहे तेव्हा कोणी नाही करू शकत. तर माझ्या काय भाऊ बहिणींचं, माझ्या काय बहिणींचं असं बी म्हणणं आहे की योगिता तू मागचा पुढचा विचार करू नको, पैशांचा विचार करू नको, हलगर्जीपणा करू नकोच. तू तुझं जे सोनं आहे हे गहाण ठेव, त्यावरती गोल्ड लोन कर आणि दवाखाना कर. तर मी तसंच केलेलं आहे खास, तर तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणींना. आता पूनमताई मला इकडे घेऊन आली ही मला मान्यता आहे. आता ती घेऊन आली म्हणल्यानंतर ना असं नाही की तिनं काय मला दवाखाना केला नसता.
तिनं काय मला दवाखाना केला नसता असं कुठल्याच गोष्टी नव्हत्या. तिनं तिच्या पद्धतीनं तिच्या परिस्थितीनुसार जेवढं होईल लेकरा बाळाच्यातून तेवढं करण्याचा नक्कीच मला तिनं प्रयत्न केला असता, एवढी गॅरंटी मला आहे बरं का. पण भावा बहिणींना कसं आहे माहिती आहे का, असं वाटतं की नको, कारण की तिला बी तीन लेकरं बाळ आहे ती, तिला तिचा परपंच पूर्णपणे हँडल करावा लागतो आणि त्यात आपला त्रास म्हणल्यावर मला नाही ते योग्य वाटलं. मग तिला काल काय म्हणलं मी, म्हणलं की आणि तिच्याकडे बी पैसे आहेत नाही तर हे आपल्याला तरी माहिती आहे का. तिला तिचा घर परपंच, तीन लेकरं बाळं, तीन मुलांचं शिक्षण, पोरींचं, परत तिचं तिचं दुखणं बाहेर असतं, मग आपलं कुठं दुकान मांडायचं. तिनं आपल्याला म्हणजे साथ दिली, आधार दिला, हेच लय मोठं. आता मी तिथं होते ना, आता मला सासरचं आणि माहेरचं सांगतात भाऊ बहिणींना, मी माझ्या सासरे आहे ना मरायला लागलं ना तरी मला कोणी बघणार नाही हे मला माहिती आहे. मी माझ्या सासरे आहे ना मरायला लागलं ना तरी मला कोणी बघणार नाही किंवा मला डोकवून बघणारंसुद्धा कोणी नाही, मला डोकवून बघायला पण येत नाही कोणी. हां, तुमचं दाजी आहेत का ना, भलं तुम्हाला सांगते नवरा बायकोचे आमचे कितीही भांडणं होऊ द्या, काही पण होऊ द्या, जरी मी चांगले असते, जरी मी चांगले असले, जरी माझा नवरा दिवस दिवस जरी घराच्या बाहेर राहत असेल ना, तरी मी आजारी जर असेल ना तर मला विचारायला येतो माझा नवरा, मी म्हणणार नाही. कसं आहे, एखाद्या माणसाने जर केलं ना तर त्याला केलंच म्हणावं. मग जी व्यक्ती आपल्यासाठी जर आपल्या दुखण्यात किंवा आपल्या दुःखात जर आपल्याला लय नाही पण थोडी का होईना जर साथ देत असेल ना तर त्यांनी साथ दिली असं म्हणावं. तसंच माझ्या नवऱ्याचं आहे भाऊ बहिणीनं. आता ज्या टायमाला मी चांगली असते ना त्या टायमाला नाही माझा नवरा विचारत, नाही सहसा जास्त माझ्यापाशी थांबत माझा नवरा, किंवा जेवण केलं कधी, जेवण केलं का नाही केलं हे कधी मला विचारत नाही. पण त्यांचं गुण तुम्हाला सांगते असं बी चांगलं आहे, कशावरनं हे पण सांगते तुम्हाला. ज्या टायमाला मी दुखणं मला आलेलं असेल किंवा मी आजारी असेल ना त्या टायमाला आहे ना तुमचं दाजी म्हणजे माझा नवरा आहे ना मला विचारणार, मला विचारते. तर परत तुम्हाला सांगते म्हणजे त्यांच्या बी जीवाला असं वाटतं थोडंफार, असं नाही की पूर्णपणेच ते हे करत नाही, तर पण माझ्या सुखात जरी माझ्या नवऱ्यानं मला हे नाही ना दिलं तर माझ्या दुःखात आहे ना मला माझा नवरा कसं का होईना मला साथ देतो, हे म्हणा नाही. पण तुम्ही माझ्या सासरची माणसं जी म्हणताय ना, आता सासरच्या माणसांविषयी ना मला सहसा जास्त काय बोलायचं नाही. बोलायचं म्हणल्यानंतर ना भरपूर काय सगळ्या गोष्टी असतात, पण मला त्यांच्याविषयी काहीच बोलायचं नाही. पण तुम्हाला सांगते जी म्हणजे जी माणसं माझ्यापाशी आहेत ना ती पण मी तुम्हाला सांगते मी कशी आहे कशी नाही, मला काय होतं आहे काय नाही, निदान फुकटच्या तोंडाने मला विचारत पण नाहीत. आणि मग मी आता इथं होते ना, आता मी पूनम त्याला म्हणलं होतं की मी इथं सलाईन ही लावते, म्हणलं असू दे, पण मी जर तिथं सलाईन लावली असते ना तर तिथं भरपूर मी तुम्हाला सांगते मी स्वतःहून पैसा पाणी हे घालवला असता, पण मला तिथं बघायला कोणी नव्हतं किंवा मला असं वेळेवरती जेवण द्यायला किंवा मला जेवण बनवायला तर स्वतःहून येत नाही. त्यामुळं ह्या गोष्टी माझ्या करू शकत नव्हतं कोणी. तुमचं दाजी पण करू शकत नाही, कारण की तुमच्या दाजीला असं स्वयंपाक हे काही येत नाही त्यांना, त्यामुळे ते काय करू शकत नाही. तर ह्या दृष्टिकोनातून मग पूनमताई मला घेऊन आली आणि मी पण तिच्याबरोबर आली. राहिला विषय पैशाचा भाऊ बहिणीनं, तर मी माझ्या नवऱ्याची पण अपेक्षा नाही करत. आता काल मला तुम्हाला सांगते रक्त चेक करायला आहे ना मला 1100 रुपये सांगितलं, म्हणजे 1050, 1050 रुपये, म्हणजे थोडक्यात 1100 रुपये समजा. 1100 रुपये मला तिथं सांगितलं रक्त चेक करायला. तर तुमचं दाजी फक्त किती 200 रुपये तुमच्या दाजीकडे होतं, तुमचं 200 रुपये तुमचं दाजी घेऊन आलं होतं दवाखान्यात. मग आता रक्त जरी तिथं चेक केलं असतं तर काही दात पाडून देणार होते का मी डॉक्टरांना? मी विचारलं किती पैसे आणले, तर तुमच्या दाजींना विचारलं किती पैसे आणलेत म्हणलं रक्त चेक करायला. डॉक्टर तर म्हणलं 1000 रुपये सांगितले डॉक्टरांनी. ते म्हणलं माझ्याकडे 200 आहेत, माझ्याकडे पैसे नाहीत. बरं म्हणलं चल ठीक आहे असू दे. आता बहीण मस्त मला तिच्याकडे आली दवाखान्यात घेऊन, भावा बहिणीनं तिच्याकडे दवाखान्यात घेऊन आली. पण मला थोडंफार मी पण माझी बुद्धी चालवणार ना, असं थोडं आहे की मी तिच्यावरती आपण बोज नाही कोणावरती बनवू शकत. आणि कसं आहे माहिती आहे का, खाया पिया माणूस खाण्यापिण्याच्या गोष्टी वेगळी आणि पैशासमोर आहे ना सगळ्याची अक्कल बंद असते. आणि दवाखान्याला किती खर्च येतून किती खर्च येत नाही ना हे मला स्वतः माहिती आहे. मला स्वतः माहिती आहे दवाखान्याला किती खर्च येतून किती नाही ती. तर तुम्हाला सांगते मी आता काय माझ्या ताईंचं जे म्हणणं आहे ना की योगिता तू तुझ्या सोन्यावरती गोल्ड लोन कर, तुझं डाग घाण ठेवू, पैशाची हलगर्जीपणा करू नको, तुझ्या तब्येतीची काळजी घेऊन तुझ्यावरती दवाखाना कर. तर मी तसंच केलेलं आहे. मी काल येता येता माझं कानात दिसतंय का मला, माझ्या कालपासून तुम्हाला कानात दिसलं का माझ्या? नाही दिसलं, कारण की मी येता येता आहे ना माझ्या हे जे मी रोजचं माझं वापरायचं जे कानातलं असतं ना त्याच्यावरती मी गोल्ड लोन केलेलं आहे. काल येताना गोल्ड लोन केलं, साधारणपणे मी 4-5 हजाराचं गोल्ड लोन केलेलं आहे दवाखान्यासाठी माझ्या. पण मला आहे ना काल इथं पण रक्त चेक करण्यासाठी मला 1000 रुपये सांगितलं. तर मला ते वाटलं की 1000 रुपये म्हणजे लय आहे, तर मला अजून भरपूर म्हणजे पुढं काय होतं आहे काय नाही होत, अजून कसल्या गोळ्या औषध देतात कसल्या औषध गोळ्या देत नाही ती, परत सलाईन लावायचं हे किती खर्च होतो आहे हे समजून आहे ना मी रक्त काय माझं अजून चेक नाही केलेलं मी. त्यामुळं आता तर चालू आहे गोळ्या औषधावरती आणि तुम्हाला सांगते सलाईनवरती आज सलाईन लावले ह्याच्यावरतीच चालू आहे. मग बघू आता पुढं जर रक्ताची जर गरज पडलीच, जर सलाईन लावून बिन गोळ्या औषधाने जर पण मला बरं नाही वाटलं ना तर तुम्हाला सांगते मला शेवट पर्याय रक्त चेक करण्याचा आहे. कारण की मी किती जरी हे केलं ना कानकसर तरी मला रक्त जर मग बळ आळं बिन बळ बी मला रक्त चेक करावंच लागणार आहे. पण माझं कसं आता की मी थोडंसं जरी मला तब्येत बरोबर झाली किंवा मी कामाला गेली कामाला तर मी मला काम केल्याशिवाय तर मला पर्याय नाही. मी कामाला गेल्यानंतर ना चार पैसे आल्यानंतर ना मी चांगल्या दवाखान्यामध्ये माझ्या थायरॉईडचे ह्याचे मी अजून एक वेळेस हे करणार आहे, टेस्ट करणार आहे. आणि त्यानंतर मी आता आहे ना डॉक्टरांकडून गोळीच, कारण की गेल्या वेळेस बी मी थायरॉईडची टेस्ट केली तर त्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला गोळीची काही गरज नाही. पण मी आता स्वतःहून जर थायरॉईड किती वाढला किती, कारण की माझ्या तब्येतीमध्ये पण चेंज व्हायला लागलेलं आहे. माझी तब्येत आहे ना महिन्याला 15 दिवसाला 2 महिन्याला माझी तब्येत आहे ना, मी जेवण माझं आहे एवढंच आहे, मी जेवण करू अगर नको नको करू नाही करू तरी पण माझं आहे ना जे तब्येत जी आहे ना तब्येत माझी वाढल्या जाते, वाढल्या जाते. आणि माझं हे आहे ना माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती सूज आहे, माझ्या हातांवरती सूज आहे, माझ्या पायावरती सूज आहे, पूर्ण शरीरावर माझी सूज येते, म्हणजे असं सूज येते ना, त्यामुळे मला आहे ना काही समजत नाही मी काय करावं आणि काय नाही करावं ती अशा गोष्टी आहेत. तर मी डागावरती गोल्डोलन केलेलं आहे. मस्त माझी बहीण आहे ना स्वतःहून माझा दवाखाना करायला तयार होती. ती म्हणली पण, म्हणजे ती मला म्हणली होती की चल म्हणली तिकडं तुला मी सलाईन हे लावती, म्हणजे त्यांचं फॅमिली डॉक्टरच आहेत ते, त्यांना काय ते काय म्हणली की मी म्हणजे असं तुला सलाईन लावती आणि माझ्याकडे पैसे आल्यानंतर ना मी त्यांना देईन, असं माझ्या बहिणीचं म्हणणं होतं. पण त्या गोष्टी मला नाही योग्य वाटल्या. असं वाटलं की चला आपल्याला आपल्याला जे आधार देते ना हीच लय मोठं गोष्ट आहे भाऊ बहिणींना, जी मला म्हणजे ज्या गोष्टी माझं नाही कुणी करू शकत, तर आता माझी बहीण किंवा तिच्या पोरी आहेत, म्हणजे हाताखाली लेकरं बाळं जे करतात. आता आजारी असल्यानंतर कसं आपण स्वतःचीच आपले हे करू शकत नाही ना, आपलं स्वतःचं शरीर आपल्याला साथ देत नाही, त्यामुळं आहे ना असं माणसांचा आधार असतो, तर ते आधार देते हीच माझ्यासाठी भरपूर आहे. राहिला विषय माझ्या माहेरविषयी पण काय बोलतात भाऊ बहीण, तर असं नाही भाऊ बहिणी की त्यांनी मला बघितलं नसतं, अशातला बी काही विषय नाही बरं का. ज्या टायमाला मी आजारी पडले होते ना त्या टायमाला तुम्हाला सांगते मला बोलावलं होतं की आई आई मला बोलवत होती आणि आई बोलवत होती. मग मी तुम्हाला सांगते का जे माणसं आपल्यासाठी करतात का नाही त्यांचं हां महागं हेतून महागं केलं का नाही हा ज्या त्याचा प्रश्न असतो. पण सध्याची जी रिअल परिस्थिती आहे आणि जे आपल्यासाठी कोणी काय बोललेलं आहे ना ते सांगायला काहीच हरकत नाही, मला असं वाटतं. जे खरं आहे ते खरं बोलावं. मग तुम्हाला सांगते ज्या टायमाला मी राजूला फोन केला तर राजूला म्हणलं की अरे म्हणलं असं असं झालं, मला उठायला बसायला ये नाही. म्हणलं पिंकीला, म्हणजे मी स्वतःहून म्हणलं होतं की पिंकीला पाठव म्हणले तर 8-10 दिवस, म्हणलं माझ्या संग बोलल बसल थोडंसं मला पण बरं वाटेल. पण परत मी त्याला सांगितलं की जाऊ दे म्हणलं नको, ती पण गरोदर आहे म्हणलं, म्हणजे ती पण प्रेग्नंट आहे, पिंकी बी प्रेग्नंट आहे, जर चुकून गुन्ह्याचा ह्याचा जर प्रॉब्लेम काय असेल तर म्हणलं आपलं मच्छर तिला चावलं तर ती बी प्रेग्नंट आहे म्हणलं, ही पण नको रिस्क घ्यायला. तर त्याला म्हणलं की चल जाऊ दे म्हणलं, नको म्हणलं येऊच नको. तर ते मला काय म्हणलं की मी तुला न्यायला येतो, म्हणला इथं तुला दवाखान्यात नेतो मी, सरकारी दवाखान्यावरती, मग सरकारी दवाखान्यात चिकनगुन्यावरती ह्याच्यावरती इलाज व्हायला जातो. तर ती मला म्हणला की मी तुला इथं इथून न्यायला तिकडं आणि म्हणलं इथं दवाखान्यात नेतो तुला. तर मी त्याला म्हणलं की नको म्हणलं, मला नाही यायचं म्हणलं तिथं, म्हणजे मला नव्हतं माहेरला जायचं. तर मी म्हणलं की नको म्हणलं, मला नाही यायचं म्हणलं तिकडं, त्यामुळं नको म्हणलं, तुला यायचं असेल तर ये म्हणलं मला भेटायलासाठी आपण, म्हणलं मी नाही तिकडं येणार. पण त्यात विषय काय झाला, तो त्या दिवशी कामाला गेला आणि पूनमताईनं मला सांगितलं नाही. पूनमताई मला अचानकच मला, कारण की तिनं माझा व्हिडिओ हे बघितला असेल, तिचं माझं फोनवरती बोलणं झालेलं होतं. मग ती मला अचानकच भेटायला आली. ती भेटायला आली आणि ती म्हणली की मी तुला घेतल्याशिवाय नाही जाणार म्हणले, चल म्हणलं तिथं गेल्याशिवाय, म्हणले तिथं जाऊन आपण काय पण करू शकतो, म्हणले तुला सलाईन ही लावीन, औषध गोळ्या, तिथं डॉक्टर चांगला आहे तर तुझी तब्येत बी बरोबर बरोबर होईल म्हणली. इथं काय एकटीच म्हणलंय मला, म्हणली की इथं तू एकटीच झोपणार आणि कोण लक्ष द्यायला आहे, कोण काय करायला आहे, असं ती म्हणली. आणि आली माझी बहीण मला घेऊन. तर अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या. गोल्ड लोन पण मी केलेलं आहे. तर भाऊ बहिणीनं असं नाही, हां मी सध्या तर केलेलं आहे 4-5 हजारावर, 4-5 हजार रुपयावरती गोल्ड लोन केलेलं आहे. आणि ते किती खर्च लागतो किती नाही, आणि जरी कमी रमी पडलं तरी तुम्हाला सांगते, असं नाही की माझी बहीण मला बघणार नाही किंवा करणार नाही, नक्कीच करेल. पण मला असं वाटलं की चला तिच्या मागं लेकरा बाळांचं आहे टेन्शन, तिचं तिला परपंच, तर आपण आपला बोज किंवा आपल्या जबाबदाऱ्या जी आहेत ना मी तिच्यावरती नाही थोपवू शकत. ज्यावेळेस तुम्हाला सांगते माझ्याकडे कुठला पर्यायच नसता, मी काहीच करू शकत नाही किंवा माझ्याकडं नाहीच काय, तर मी नक्कीच पैशा पाण्याला सुद्धा मी तिच्याकडून मदत घेतली असती. पण भगवंतानी तिच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने जर माझ्याकडं, जरी मी म्हणते माझ्याकडे जरी पैसे नसतील तरी माझ्याकडं असं काही ना काहीतरी साधन आहे की त्या साधनातून मी स्वतःसाठी मी करू शकते, खर्च करू शकते आणि स्वतःची आज बी जबाबदारी मी स्वतः घेऊ शकते. तर ती मला साथ देते माझी बहीण, हीच माझ्यासाठी भरपूर आहे. तर आज सलाईन तिनं डॉक्टर बोलवून घेतला, आज सलाईन पण लावली भाऊ बहिणीनं. तर चला असू द्या, इथं वरती येऊन बसली होती मी, सलाईन लावली थोडंसं, म्हणलं जाते वरती, म्हणलं बसते का मी चालले आता, तिची पण तब्येत बरोबर नाही. तर असू द्या भावा बहिणींना.